नक्षत्र, योग आणि करण पाच अंग या पंचांगामध्ये असतात, म्हणून हे पंचांग आहे.
हां. हां. अच्छा.
आता पंचांग म्हणजे फलज्योतिष नव्हे.
बरोबर.
आपल्या सामान्य माणसाला काय वाटतं, पंचांग म्हणजे भविष्य, पंचांग म्हणजे फलज्योतिष. तर पंचांग म्हणजे खगोल गणित.
हो, हो. हां.
जसं आकाशात आहे तसं पंचांगात आहे आणि जसं पंचांगात आहे तसं आकाशात घडतं, हे खगोल गणित आहे.
हां, हां. हां. बरोबर. हं.
साडेतीन हजार वर्षापूर्वी लिहिलेलं आहे. साडेतीन हजार वर्षापूर्वी, त्या काळी प्रिंटिंग नव्हतं.
हं. हो.
ग्रंथ याच्यामध्ये ऋग्वेदीय वेदांग ज्योतिष आणि यजुर्वेदीय वेदांग ज्योतिष.
हं.
ऋग्वेदीय वेदांग ज्योतिषात छत्तीस श्लोक आहेत आणि यजुर्वेदीय वेदांग ज्योतिषात चव्वेचाळीस श्लोक आहेत आणि चौदा प्रकरण आहेत, श्लोक आहेत त्याच्यामध्ये.
हं. हं.
आणि याचं पाठांतर करून जोशी लोक गावामध्ये ग्रहण कधी आहे, सण कुठला आहे, संक्रांत कधी आहे ते सांगत होते.
हां. हां.
पाचशे श्लोकांमध्ये गणित सांगितलेलं आहे. खगोल गणित, ॲस्ट्रॉनॉमी पाचशे श्लोकामध्ये सांगितलंय.
हां, हां. हां.
हा सूर्य सिद्धांत ग्रंथ हा आपण जर बघितलं तर इसवी सन चारशे मध्ये साधारण तयार झाला, चारशे पंच्याहत्तर मध्ये.
हं. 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 हं, हं.
पंधराशे वीस छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या अगोदर विचार करा.
हं.
आणि हे नांदगाव महाराष्ट्रामध्ये आहे, नंदीग्राम म्हणायचं त्या गावाला, गणेश दैवज्ञ.
अच्छा. हां. हं.
आणि काश्मीर पासून कन्याकुमारी पंचांग करते हे गणित वापरायला लागले.
हं. हां.
कारण याच्यामुळे जसं आकाशात आहे तसं पंचांगात यायचं आणि जसं पंचांगात आहे तसं आकाशात यायचं.
हं. हं.
हा सर्वश्रेष्ठ ग्रंथ ग्रह लाघव म्हणजे सूर्य सिद्धांत ग्रंथावरून पूर्वी पंचांग करायचे आणि ते गणित चुकायला लागलं म्हणून ग्रह लाघवरून करायला इसवी सन पंधराशे वीस मध्ये संस्कृत आणि मराठीमध्ये हा ग्रंथ लिहिला.
हां. हो. हां, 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 हां. हां, हां.
एकोणीसशे वीस मध्ये जाहिरात दिली, त्याला प्रतिसाद डॉक्टर डॉक्टर व्यंकटेश बापूजी केतकरनी हा ग्रंथ लिहिला आणि एकोणीसशे चोवीस मध्ये हा प्रसिद्ध झाला.
हं. हं. हं, हं.
एक हजार रुपये बक्षीस त्यांना केसरी ट्रस्टने दिलं.
हं.
पण हा ग्रंथ दृक गणित देणारा लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांमुळे दृक गणिताचा ग्रंथ तयार झाला.
हं.
आणि आपल्याला माहिती आहे एकोणीसशे